महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र राज्य स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेत सोलापूरचे परीस सुरेश गायकवाड हे राज्यात दुसरे आले.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अभियांत्रिकी स्थापत्य विभाग 2023चा अंतिम निकाल शुक्रवारी लागला. यामध्ये परीस सुरेश गायकवाड यांनी राज्यात दुसरा क्रमांक पटकावला. ते आता उपकार्यकारी अभियंता या पदावर रुजू होतील. राज्यातील पाणीपुरवठा अथवा जलसंपदा विभागात त्यांना संधी मिळू शकते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या तथा मनोरमा बँकेच्या कार्याध्यक्षा अस्मिता गायकवाड आणि सोलापूर बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांचे ते ज्येष्ठ सुपुत्र आहेत. परीस गायकवाड हे ऑगस्ट 2019पासून महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागात शाखा अभियंता म्हणून कार्यरत होते. ते वर्षभरापासून राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवे विभागात शाखा अभियंता या पदावर सेवा बजावत आहेत. आपली नोकरी सांभाळत त्यांनी हे घवघवीत यश संपादित केलं आहे. त्यामुळं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.